तर मी आज एका इव्हेंटला गेले होते आणि त्या इव्हेंटमधून भेटलं होतं आम्हाला सुंदर असं गिफ्ट. तर तेच गिफ्ट मी घरी घेऊन आले अनबॉक्सिंग करायला. तर आमच्या घरचे हे गिफ्ट पाहून सरप्राईज नव्हते झाले, तर कन्फ्यूज झाले होते. तर आता याला करणार आहोत आपण अनबॉक्सिंग आणि यामध्ये काय भेटलेलं आहे आपल्याला गिफ्ट ते पाहणार आहोत. तर चला मंडळी, मी सांगते तुम्हाला की मी कोणत्या इव्हेंटला गेले होते आणि ह्या बॉक्समध्ये काय गिफ्ट भेटलेलं आहे आपल्याला.
तर आजचा प्रोग्राम होता एका कॉन्व्हेंट स्कूलवर. तर त्या कॉन्व्हेंट स्कूलचा पण एक छोटासा प्रोग्राम होता आणि आपल्या फोर्सलाही साठ वर्ष पूर्ण झाली होती, म्हणून त्यांनी आपल्या बटालियनमधून गेस्ट म्हणून आपल्या सरांना बोलवलं होतं. तर त्यांच्यासोबत आपली पूर्ण टीमच गेली. तिथं जाऊन त्यांना आपल्याला मोटिवेशन द्यायचं होतं त्यांच्या स्टुडंटला. तर काय मग आमची टीम सकाळी पाच वाजताच निघाली होती. सात साडेसात वाजेपर्यंत आम्ही तिथं पोहोचलो होतो. आता एवढ्या लवकर गेलो होतो, मग भूक तर लागणारच. मग आम्ही मस्त घरून आमचा आमचा नाश्ता बनवून घेऊन गेलो होतो. तिथं गेल्याच्या नंतर ना आम्ही अगोदर केला नाश्ता आणि
चाय नाश्ता झाल्याच्या नंतर ना मस्त आम्ही बाहेर येऊन उन्हाला बसलो, कारण प्रोग्रामला अजून टाईम होता, त्यांची तयारी चालू होती. फोर्स येतो डिसिप्लिन बनता ही भाई. तर मस्त सगळ्या लाईनमध्ये बसल्या फोन पाहत आणि आमची सिनियर दिदी काहीतरी बिचारी विचार करत होती. तर त्यांनी आम्हाला रूम दिली होती. मग टाईम झाला आमचा, मग आम्ही रूममध्ये गेलो. मस्त सगळ्याजणी तयार झालो, कारण आमचाही त्यामध्ये एक डान्स प्रोग्राम होता. तर काय सगळ्या तयार झाल्याच्या नंतर ना बाकी स्टुडंट कन्फ्यूज झाले की ह्याच त्या मुली आहेत का त्या फोर्सवाल्या ज्या ड्रेस चेंज करून आल्या, तेवढ्या सुंदर दिसत होतो आम्ही सगळ्या. तर मस्त प्रोग्राम चालू झाला होता. मग काय आम्ही पण गेलो आणि आमचा हा डान्स प्रोग्राम का असतो माहिती आहे का? तर आम्ही याच्या अगोदर हा प्रोग्राम केला होता आणि त्या प्रोग्राममध्ये पूर्ण पंजाब फ्रंटियरमध्ये आमच्या डान्स प्रोग्रामला फर्स्ट प्राईज भेटलं होतं. त्यामुळं कुठेही इव्हेंट असला की ते आम्हाला बोलवतात. तर मस्त आमचाही असा प्रोग्राम झाला. लास्टला ह्यांनी सगळ्यांनी आम्हाला सुंदर असे गिफ्ट दिले.
सगळं कॉ प्रोग्राम आवरल्याच्या नंतर ना फायनली आम्ही गेलो जेवायला आणि दिवसभरची थकान आणि एवढी भूक लागली होती की मस्त सर्वजण पोटभर असं जेवलो. मग काय रात्री ट्रॅफिकमध्ये अडकत अडकत फायनली आम्ही आमच्या आठ वाजता घरी पोहोचलो, म्हणजे आपल्या क्वार्टरवर. तर पोचल्याच्या नंतर ना आता ह्यांना द्यायचं होतं मला सरप्राईज, जे मी घेऊन आले होते गिफ्ट. तर आपलं गिफ्ट मी जेव्हा ह्यांना दाखवायला घेऊन गेले दोघांना, तर हे दोघंजण मस्त मोबाईल पाहत होते. आता हे गिफ्ट पाहून त्यांनी सरप्राईज व्हायच्याऐवजी बाबा कन्फ्यूज झाले की ही काय घेऊन आली म्हणून. तर मस्त त्यांना ते गिफ्ट वगैरे दिलं. आता ब्लेड पान शोधत बसायचा एवढा आमच्याकडं टाईम नव्हता, म्हणून ब्लेडच्या ऐवजी आम्ही चाकूचा उपयोग केला आणि मस्त अनबॉक्सिंग करायला सुरुवात केली. तर हे गिफ्ट जरी छोटं असलं तरी माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक गिफ्टसोबत किंवा सर्टिफिकेट, मेडल किंवा ट्रॉफीसोबत एक माझं आठवण असते आणि ती मी अशी छान जपून ठेवते. तर ह्याच्यात जे काही निघन हे पण मी असं छान जपून ठेवल. तर बाबा आणि जय एकदम एक्सायटेड होते की यामध्ये काय आहे आणि त्यांच्यापेक्षा एक्सायटेड मी होते. तर मस्त ते बॉक्स अनबॉक्सिंग केलेलं आहे आणि आता त्यामध्ये निघालेला आहे हा सुंदर असा आपला बी एस एफच्या लोगोवाला कप. तर बाबा आणि जय पण एकदम खुश झाले आणि जय बांगरेने हा कप पाहिल्याबरोबर म्हटला की मम्मी मी यामध्ये दूध पिणार. आता हा तर हा पिला आणि त्याच्या बाबांनाही दूध पाजत होता.
तर फायनली आपलं गिफ्ट अनबॉक्सिंग झालेलं आहे आणि ह्या गिफ्टमध्ये होता छान असा बी एस एफच्या लोगोवाला कप. तर चला भेटू अशा नेक्स्ट छान आणि सुंदर अशा व्हिडिओमध्ये. Bye, thank you for watching.